माथेरान या थंड हवेच्या ठिकाणी पावसाळ्यात येणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी आहे. दररोज चार पाच हजार पर्यटक सध्या माथेरानमधील धुके आणि पाऊस यांचा आनंद घेत असतात. तर शनिवार आणि रविवारी वर्षा सहलीचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांचे तांडे माथेरानकडे पहाटेपासून सुरू होतात आणि त्यामुळे माथेरानला जाणारा नेरळ गटाचा सकाळी नऊ पासून वाहतूक कोंडीच्या आहारी जात असतो. रविवारी सर्वात जास्त पर्यटक माथेरानमध्ये आले होते आणि त्यांच्यासाठी परतीचा प्रवास मोठा त्रासदायक ठरला. पर्यटकांची वाहनं आणि टॅक्सी गाड्या यांच्या कोंडीमुळे पर्यटकांना वॉटर पाईप स्टेशनपर्यंत आपले सामान सोबत घेऊन पायी प्रवास करावा लागत होता. सायंकाळपासून पर्यटक दस्तुरी येथील वाहनतळ येथून गाड्या घेऊन निघाले आणि दस्तुरीकडे परतीच्या प्रवासासाठी निघालेले पर्यटक यांची टॅक्सी पकडण्यासाठी झालेली गर्दी यामुळे वाहतूक कोंडी माथेरान घाट रस्त्यात दिसून आली. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.